पार्टीचं कमळ हे कुणाला माहित नव्हतं. त्या काळामध्ये माझ्या वडिलांनी भारतीय जनता पार्टीचं कमळ पायाची चाळण करून घरोघरी पोहोचवलं. आम्हाला पक्ष सोडताना अतिशय वेदना झाल्या. त्यापेक्षा ही वेदना एक वेगळ्या कारणाच्या होत्या. ज्यावेळी माझ्या पत्नी प्रभाग क्रमांक 1 मधून पूर्वीच्या 3 मधून निवडून आल्या आणि त्यानंतर अरुणभाऊ होते त्यावेळी निवडून आणताना, त्यानंतर या शहरातील गुंडांच्या 3 टोळ्या एकत्रित बसल्या आणि त्या 3 टोळ्यांनी असं ठरवलं की जिथं जिथं विकास आघाडीचे उमेदवार निवडून येतात तिथं तिथं एक एक गुंड घालायचा आणि त्यांच्याबरोबर निवडून आणायचा. त्या क्षणाला माझ्या आणि आमच्या विजय कुंभारांची चर्चा झाली, जर ह्या गुंडांच्या टोळ्या जर आपल्या बरोबर सक्रिय होत असतील आणि या शहरातील ह्या माझ्या माय भगिनी असतील, या वाळवा तालुक्यातील मुली इथं शिक्षणाच्या निमित्तानं इथं कॉलेजला शाळेला येत असतील, भविष्याच्या दृष्टीने आपल्याला नगरसेवक पद मिळेल, आणखी कुठली तर मिळेल, पण आपल्या माय भगिनींना ह्या गुंडांच्या टोळ्यामुळे संरक्षण मिळणार नाही. ही माझी कळकळीची विनंती मी विजय कुंभारांना सांगितलं. कारण आम्हाला एक माहिती आहे, गेली 50 वर्ष अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये माझं कुटुंब लढत आहे. हे करत असताना आपण थोडा जरी सपोर्ट केला तर ह्या टोळ्या सक्रिय होतील. म्हातारी मेलेल्याचं दुःख नाही, पण का लोकांचा उपयोगाचं नाही. त्या गुंडांना वाटत असेल आज आपण जयंत पाटील साहेबांच्या विरोधामध्ये आपण काही बोलतो, पण त्या गुंडांना माझी एक विनंती आहे. साहेब ज्यावेळी गृहमंत्री होते त्यावेळी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये अनेक जेलची बांधकामे केलेली आहेत. त्यांनी हे विसरता उपयोगाचं नाही. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्याच्या आडून आपण काही बोलू, पण एक दिवस असा येणार आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी जयंतराव पाटील साहेब असणार आहे. त्यावेळी तुम्ही कुठल्याही गुहेत जरी जाऊन बसला तर तिथून खेचून काढून तुम्हाला त्या जेलमध्ये टाकलं जाईल. मी या पलीकडे जास्त आता काही बोलणार नाही. आणि या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आनंदराव मुरगुंडे दादांना आपण 10,000 मताच्या फरकानं आपण निवडून आणायचं आहे, एवढंच बोलतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.